नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील सागर व मुक्ताची जोडी प्रेक्षकांना खूपच भावली. नुकतंच या मालिकेत सागर व मुक्ताचं प्रेम बहरताना दिसत आहे. मात्र अशातच या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण पात्राने या प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या मालिकेचे दिग्दर्शक अभिनेत्री स्नेहलता वसईकर यांचे पती गिरीश वसईकर हे करत होते. परंतु आता त्यांनी या मालिकेचा निरोप घेतला असून त्यांच्या जागी विघ्नेश कांबळे हे या मालिकेचे दिग्दर्शन करताना दिसणार आहेत. नुकतंच काही दिवसांपूर्वीच विघ्नेशने या मालिकेचे दिग्दर्शन करतानाचे काही फोटोज इंस्टाग्रामवर शेअर करत चाहत्यांना ही माहिती दिली होती. विघ्नेशने याआधी तुझेच मी गीत गात आहे, मुरांबा यांसारख्या अनेक मराठी मालिकेचे दिग्दर्शन केले आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.